गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया. तुम्ही येता घरी आम्हा वाटते मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते सजा. तुम्ही येता घरी आम्हा वाटते मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते सजा. द्या मोदक लाडू तुम्हाला, द्या थोडी बुंदी आम्हाला, द्या मोदक लाडू तुम्हाला, द्या थोडी बुंदी आम्हाला. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. करता सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया.
Washim जिल्ह्यामध्ये पर्यावरणपूरक असे एकमेव बाप्पा जे आहेत ते मंत्री पार्क गणेशोत्सवामध्ये विराजमान आहेत. गेल्या 14 वर्षापासून मंत्री पार्क गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शाडू मातीचे बाप्पा इथे शाडू मातीच्या बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते आणि यावर्षी देखील त्यांनी 6 फूट उंचीची शाडूची मातीच्या गणपतीची प्रतिष्ठापना केलेली आहे. आता एवढी सुबक मूर्ती बनवली नेमकी कोणी? बरेच लोक म्हणतात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या उंच बनवता येतात, शाडूच्या मातीच्या मूर्त्या ह्या उंच बनवता येत नाहीत, त्याचा 1 ते 2 फूट पर्यंत हाईट असते. मात्र मंत्री पार्कमध्ये जर आपण मूर्ती पाहिली तर 6 फूट उंचीची ही मूर्ती आहे. माझ्यासोबत त्या मूर्तीचे निर्माते ज्या हाताने हे बाप्पा घडवले ते मूर्तिकार ताजने सर आहेत. नमस्कार. शाडूच्या मातीची मूर्ती लोक म्हणतात 2 ते 3 फुटापर्यंत त्याची मर्यादा असते, पण आपण किती किती मेहनत घेतली ही मूर्ती बनवताना?
या मूर्तीला मेहनत घे म्हणजे करताना या मूर्तीची जवळपास मला एक महिना पूर्ण मेहनत घ्यावं लागले. 1 ते 1.5 महिन्या मूर्ती कंप्लीट झाली.
आणि सीझन मध्ये अशा किती मूर्ती तुम्ही बाप्पाच्या बनवता?
मी फक्त एक दोनच मूर्त्या तयार करतो तिच्या वरनं मातीमध्ये.
माझ्या माहितीनुसार Washim जिल्ह्यामध्ये एकमेव हा गणपती आहे शाडूच्या.
Washim जिल्ह्यामध्ये एकमेवच गणपती आहे शाडू मातीमध्ये बनलेला.
तुम्ही देखील मॅडम काय सांगाल शाडूच्या मातीच्या गणपतीबद्दल?
मी म्हणेल की प्रत्येकाने आपापल्या घरी शाडू मातीचीच मूर्ती बसवावी. मोठे तर बसावेच बसावे, पण छोट्या घरी सुद्धा शाडू मातीचीच मूर्ती बसवायला हवी. एक तर पर्यावरण पूरक राहते आणि घरातल्या घरातच विसर्जन होते, मूर्तीची अवहेलना होत नाही.
लायन्स क्लबचे Washim जिल्हा अध्यक्ष तथा Washim जिल्ह्यातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ञ डॉक्टर सिद्धार्थ देवळे सर आज बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण Washim जिल्ह्यातील बाप्पांच्या मंडळांना व्हिजिट केलेली आहे. काय सांगाल या बाप्पाबद्दल? पर्यावरणपूरक बाप्पा ह्या.
आपल्याला माहितच आहे की मागील काही वर्षापासून मंत्री पार्क येथील गणेश मंडळाचे जे सदस्य आहेत ती जी ही मूर्ती बनवतात ती शाडूची मूर्ती आहे. त्याच्यामुळे या मूर्तीमुळे पर्यावरणाला थोडाफारही धोका होत नाही. कारण आपण माहितच आहे की आपण सध्या सर्वजण जे वापर म्हणजे जगत आहोत ते अतिशय प्रदूषणमुक्त प्रदूषणातनी जगत आहोत. त्याच्यामुळे सर्वच प्रकारचे आजार आहेत, त्याच्यामध्ये फुफ्फुसाचा जे आजार आहे, हृदयाचे आजार आहे आणि एवढेच नव्हतं कॅन्सरचे आजार पण या प्रदूषणामुळे होत आहे. आणि आपल्या परीने प्रत्येकाने हे प्रदूषण जेवढ्या प्रमाणात कमी करता येईल ते प्रत्येकाने कमी करणं गरजेचंच आहे. याचाच एक भाग म्हणून या मंडळांनी ही जी मूर्ती आहे शाडूची बनवलेली आहे, त्याच्यामुळे सर्वांनी या मंडळाला हार्दिक शुभेच्छा देऊन त्याचं अभिनंदन करणं गरजेचं आहे असे मला वाटते.
तर या शाडूच्या मातीच्या बाप्पाचं ज्यावेळेस आगमन झालं होतं तर डमरूच्या तालावर बाप्पा नाचे याचा निनाद आपण ऐकलो डमरूचा. स्वागत खूप जल्लोषात केलं. आता बाप्पा उद्या जाणार आहेत, काय नियोजन आहे मंत्री पार्क पर्यावरणपूरक बाप्पाच्या वतीनं? काही नवं पाहता येईल का वाशिमकरांना?
पर्यावरणपूर्वक तसं बघितलं आम्ही तर यावेळेस हा उत्सव जो गणरायाचा आहे तो उत्सव पर्यावरणाचा आहे. याच ध्येयानं ही जी शाडू मातीची मूर्ती आहे जी आम्ही सलग 12 वर्षापासून बनवत आहे आणि आमचे आर्टिस्ट आज आमच्या सोबत आहे. या बाप्पाचं विसर्जन आम्ही रेग्युलररित्या POPच्या सोबत नाही करत, आमची स्वतःची विहीर आहे, त्या विहीरमध्ये आम्ही या बाप्पाचं विसर्जन करतो आणि या मातीनंतर आम्ही शेतामध्ये याला पूर्ण पसरून घेतो, जेणेकरून पर्यावरणाला इजाही होणार नाही आणि एक चांगला संदेश जाईल. सर्वांना हीच विनंती आहे की यावर्षी ज्यांनी ज्यांनी POPची मूर्ती बसवली आहे त्यांनी पुढच्या वर्षी गणरायाचं आगमन हा पर्यावरणाच्या हिशोबानं पर्यावरणाचा समतोल राखून करायला पाहिजे आणि त्या हिशोबानंच पर्यावरणपूर्वक शाडू मातीची मूर्ती बनवायला पाहिजे. मंत्री पार्क गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं मी आवाहनही करतो आणि सर्वांना विनंतीही करतो.
अजून एक मी सांगू इच्छितो की हे जे बाप्पा होते शीश महालामध्ये बाप्पा हे विराजमान झाले होते आणि मागील 10 दिवस इथे अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल होती. मला सांगा भाऊ, कोणकोणते कार्यक्रम आपण आयोजित केले?
सर्वप्रथम आम्ही इथे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, आधार कार्डचा कॅम्प घेतलेला आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांना आम्ही इथं म्हणून पर्यावरणाला जपेल असं वृक्षाचा आम्ही इथं त्यांना प्रसाद म्हणून दिलेला आहे. सोबतच आम्ही विविध खेळ उपक्रम जे आहेत ते घेतलेले आहे, हेल्थ कॅम्प इथं घेतलेला आहे. असे विविध बरेच उपक्रम आम्ही इथं राबवले.
अंकुरचा ऑर्केस्ट्रा देखील होता इथे आनंद मुलांचा.
अन्न सेवेमध्ये ते होतं आणि सांस्कृतिक प्रस्तुती करून म्हणजे नाट्य कलापथक नाट्य इथं झालेलं आहे. तसंच वाशिमचं जो प्रसिद्ध अंध विद्यालय, अंध मुलांचा जो चेतांग सवांकुर जो ग्रुप आहे, म्युझिक ग्रुप, त्यांच्याद्वारे इथं बाप्पाच्या समोर इथं प्रस्तुतीकरण आम्ही इथं केलेलं आहे. आणि आज वाशिमचा शास्त्रीय संगीतचा जो ग्रुप आहे यांच्याकडून दीपसंध्या जी आजची आमची थीम आहे याच्यामध्ये बाप्पाला भक्तिमय एक वातावरण निर्मित करायचा आम्ही प्रयत्न इथं केलेला आहे.
तर Washim जिल्ह्यातील एकमेव असे बाप्पा जे पर्यावरण पूरक आहेत आणि या गणेशोत्सव मंडळाद्वारे गेल्या 14 वर्षापासून पर्यावरण रक्षणासह सामाजिक संदेशही दिला जातो. तर Washimचे हे असे मंत्री पार्क मधील विराजित पर्यावरणपूरक बाप्पा तुम्हाला कसे वाटले त्यावर तुम्ही आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा आणि जास्तीत जास्त पर्यावरणपूरक बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्याचं नियोजन करा, जेणेकरून पर्यावरणाचं रक्षण होणे, आपली संस्कृती देखील टिकेल. गणपती बाप्पा मोरया.